Praise the Lord. देवाला गौरव असो. स्तोत्रसंहिता सत्त्याण्णव दहा हे वचन आपण वाचूया. अहो, जे तुम्ही यहोवावर प्रीती करता ते तुम्ही वाईटाचा द्वेष करा. तो आपल्या भक्तांचे जीव राखतो, तो त्यास दुष्टांच्या हातातून मुक्त करतो. देवाला गौरव असो. यहोवावर प्रीती करणे म्हणजे येशू ख्रिस्त बोलला, ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत आणि ज्याच्याजवळ माझे वचन आहेत आणि ते जो पाळतो तोच माझ्यावर प्रीती करणारा आहे. वाईटापासून दूर जाणे म्हणजे पवित्र देवाला ओळखणे. योब अठ्ठावीस अठ्ठावीस मध्ये लिहिलेलं आहे, पवित्राला ओळखणे म्हणजेच वाईटापासून दूर जाणे. तर हे वाईटापासून दूर जाणे आणि देवावर प्रीती करणे, त्यांचं त्या भक्तांच्या जीवाचं देव रक्षण करतो आणि त्यांना दुष्टांच्या हातातून मुक्त करतो. देव तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वाद दे. आमेन.